राम राम, रामकृष्ण हरी. हे पाठ झाले बघा आता सगळं, खरं सांगते. आणि पाठीमागं जरा आपल्या इकडं रस्ता केल्यामुळं आजूबाजूला तुम्ही बघत असाल की खूप इच्छुकिड्याचं हे झालंय. मध्ये तर दोन आपल्या स दाराच्या समोरच साप निघाले, धामिनी होत्या वाटतं, बिना विषारी. बऱ्याच लोकांनी मला सांगितलं. आणि विषारी असो किंवा नसो, पण आपल्या जे काही आजी लोक आहेत ते कुठं पण हात घालतात, कपडे वाळू घालायला जातात. तर आता दादाला जरा म्हटलं की बाबा आम्हाला जरा फवारून द्या, तणनाशक औषध मारून द्या सगळीकडं. तर आता ते येतीलच, मग ते फवारून आपण औषध मारून घेऊ सगळीकडून, कारण खूप कचपन झाले तर ते की कळत नाही त्यांना, आपणच थोडंसं लक्ष द्यावं लागते, त्यांच्याकडे बघावं लागते. आज सकाळी सकाळी आपण सांगितलं होतं आपल्या दादांना भाजीवाल्या की आमच्या इकडे खूप मोठे मोठे साप फिरतात, तर त्यांची शेती आहे. तर त्यांनी म्हटले की ताई मी सगळीकडे फवारून देतो, कारण इकडं आजी लोक वगैरे बसतात, तर आपण फवारू तणनाशक सगळीकडं. कारण दादा आलेत आणि फवारायलेत औषध वगैरे बाहेर त्यांनी तिकडूनच घेऊन आले होते भरून. आणि हे सगळं खूप वाढले ना, तर ह्याच्यामध्ये कुठून असं आला तर कळणार पण नाही आपल्याला इचू किडा, म्हणून हे तणनाशक सगळं फवारताय दादा. म्हटलं आपण सगळं फवारूनच घेऊ, काय नाही होणार. लांबपर्यंत फवारले, जिकडं जिकडं आजी लोक जातात ना तिकडं तिकडं म्हटले आपण फवारू, कारण ती लोक फिरतायत सगळीकडं कपडे वगैरे घेऊन. खूप कमी आहेत लोक की असं पळत येतात लगेच एका शब्दावरती, की कशाची अडचण असली की ताई सांगा आम्हाला, आम्ही लगेच येतो. तर मी सांगितलं आणि लगेच घरातूनच औषध औषध पण घेऊन आले, तेच पंप घेऊन आले, सगळं भरूनच डायरेक्ट घरूनच गाडीवरती घेऊन आले, पाठीवरती टाकून, आणि सगळीकडे मारायला लागले. तर <laughs> काय होतं, हे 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 खूप वाढले, म्हणजे ह्याच्यातून इकडं मंदाई सारखी फिरालेली असते माहिती का. आपल्याला जितकं काही करता येईल तितकं करा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय मग सकाळी सगळे लवकर तुम्हाला बोलवले आम्ही.
हा हा लवकर धाडल्या.
आ तुमच्या धारा वगैरे काढून झाल्या का?
दारा काढायचं आता गेलं.
काढायच्यात म्हणून तर म्हणलं, एक तर तुम्हाला एवढी काम आणि त्यात आमचं काम अजून.
हा हा, चालायचं, एक सेवा करायची आपली.
आ <laughs>
<laughs> हे पण झाडं जळून जातात.
हा ना. आणि काय झालं माहितीये का भाऊ, त्याच्या म्हणजे ती निघाल्याच्या नंतर किती बाऱ्या तो मोना आजीला दिसला, भामा आजीला, पुन्हा बाईकीच्या लोकांना इकडं आलेल्या नाही का आपल्याला भेटा आश्रमात.
हम्म. विचू काट विचू काट्यामुळं.
हा इचुकाट्यामुळं नाही का तो सारखंच इकडं.
इथं कपडे घालवायला येतात लई, तर ह्या तारा आहेत ना इथं. हा तर इथं हा ना,
ते पार जळून गेले. तिकडे पुढं मारू
हा हा बस ते सगळं.
इथपर्यंत.
हा जळून गेलं पाहिजे हे सगळं. आता इकडं इकडं हिथून आहे ना, हिथूनच पळ सुटतो माहिती का.
इकडे पहिल्यांदा मारलं मला.
हा ना, इथंच इथंच हळूहळू बघून बघून. अडीच तीन झालेत. जरा म्हटलं वरती जाऊया, काय चाललंय बघूया.
हा हा
झोपल्यात, आराम चालू आहे. बर बर, गोळ्या खाल्लेल्या आहेत शुगरच्या, बीपीची. जीव घालते मंगलमावशी भंडारी ना, दमाने दमाने.
पण म्हणलं आडीवर आडी घालायची नाही, म्हणलं
हा
हा
आडीवर आडी घालायची नाही तर अजून नाही घालायची.
असू दे. हा हळूहळू दमाने, जरा पाणी पाजो थोडं थोडं. हा भिजलेलं आहे सगळं. हा हळूहळू हळूहळू. आणि तर ताई काय धुताय?
कपडे.
गाऊन धुताय?
होय.
स्वच्छ धुवा निर्मळ साबण लावून.
हा हा. होय होय.
काय झाले?
आणि त्याची पिशवीवर आहे माझी खाली फेकली. दोन दिवस झालं होत ती म्हणते खालीच आहे तुझी ते काय वरती तिची उंच पिशवी गेली
पण काय झालंय काय मोनाजी? काय झालंय?
अहो
हा
अं, हिची अनिताची, आणि माझी खाली फेकली.
ह्या अहो फेकली नाही पिशी ती खाली असं. अहो हे ठेवले मी क- काल मी विचार करत आम्ही ठेवले सगळं
आम्ही थोडे दोघे ते
मग ही पिशवी का माझी फेकली आता,
व्यवस्थित. पिशी आता पिशी कुठे ठेवायची आम्ही? वर जागा आहे किती ठेवायला सांगा तुम्ही.
म्हणून ती खाली टाकली. आता कुठे ठेवू मी? परत ती करेल बारा वाजता.
जिथला पसारा तिथं वर बाय हे दोन्ही वर वर ठेवले
काय झाले मोनाजी?
त्याच्या खाली टाकली.
मला जरा कळू दे चाल का, काय झाले, काय सनिताप झालं?
आणि
पायजमा आहे ना तो,
बस खाली, खाली बस तू आधी, खाली बस तू आधी, तू खाली आग बस खाली, टेन्शन नको घेऊ.
खाली
दम लागलाय तुला, शांत शांत हो, सगळं काही होईल आपलं, टेन्शन नाही घ्यायचं एवढ्या गोष्टीचं.
ते नाही हिने काढला आता खालून ते पायजमा
हा
पायजमा पायजमा पडला होता खाली, मी घेतला आता
काय झालंय, काय झालं? हा कुणाचा पायजमा पडला?
खाटेखाली टाकला माझा.
ते सुशीला पाहिजे.
कुणी टाकलं? काय झालंय? झालंय काय? झालंय काय? झालं काय? बरं थांब, तुला दम लागला, मी ह्यांना विचारते. ही पिशवी कुणाची आहे? तुझी आहे?
हां, आणि तिची
हो.
काय झालं?
वरून खाली टाकली आणि तिनं गाऊन काढा सुशीला बाईला, आणि तिनं गाऊन काढली घातली, तिचा पायजमा मधात फेकला.
कुणी टाकलं खाली वरून? हा हा गाऊन का?
हां, मी तेव्हाच म्हणलं गाऊन म्हणून तिथंच आहे.
कुंभार, काय झालं?
हा काय नाही, पिशवी खाली असेल ती तिने काढ असेल, पण जर जागती जागे घावलं ना तुमचं एवढंच पाहिजे आपल्याला. घावलं काय राहिलं तुमचं?
पण ते काढलं की तिने पसारा इकडं फेकलं ना.
काय नाही. गावन खाली होता बरं, आपण आपलं ठेवायचं, थोडं सपटून घ्यायचं. ती येडे, त्याला कुठे कळतच नाही आपण काय करावं त्यांना. आता बाहेर बस म्हटलं तर बसत नाही, मग मी काय करणार? आता खाली गेलं ध्यान देत नाही ती, ख- खालून वर जाते तरी आम्ही ध्यान देतो, वर आणतो तिला. आता आपण येडे म्हणून समजून घ्यायचं, थोडं सपटून घ्यायचं, म्हणजे सगळं होते. मिटतं का नाही?
पण मी कोणाच्या मध्ये आहे का?
पि पिशवी नाही, पिशवी मी वर ठेवते, पण असं करू नका, व्यवस्थित करा.
माझी पिशवीच फेकते खाली. आता कुठं ठेवायला जागा सांग तू.
समजून घ्यायचं, ठेवू आपण, ठेवू ना आपण, समजून
पण तू ठेव ना आता कुठं.
बर तुझ्या तुझ्या खाटापाशी ठेव तू.
घ्या. मी ठेवते,
तिथं साऱ्यांच्या पिशव्या गेल्यात.
हा ठेवते मी, समजून घ्या.
त्या अक्काची आहे, त्या हिची आहे, साऱ्यांच्या आहे.
नाही तुझ्या तू जिथं झोपतीस ना जा, तुझी पिशवी तिथं नेऊन ठेव जा.
हा ते ठेवून जा.
तो किती दम, कशाला टेन्शन मोना आजी, एवढं लय छोटी गोष्ट आहे.
खाली गेला ना वर गेला ना.
बरं झालं मी दुपारच्या पारी म्हटलं काय चाललंय आज दुपारचं बघावं तुमचं सगळ्यांचं, तर काही ना काहीतरी असतंच बाबा तुमच्याकडं काम कुठं ना.
काय ना काय असंच बाबा.
एवढं वच्छ आधीच आमचं झालं, आम्ही सपटून घेतलं आणि जागती जागेवर केलं.
वचर आजीचं तुमचं बी झालं का?
हा
मागच झालं का नाही? पण आम्ही सपटून घेतलं का नाही?
अरे बापरे. हा हा.
आम्ही नाही मॅडम पर्यंत जाऊन दिलं, आपण आपलंच मिटावलं.
मॅडम पण
अगं ती पण ए कुंभार, मोना आजी पण काही बिचारी सांगत नाही.
हा काय नाही करत, पण आता पिशवी चांगली थोडं
नाही ना काय नाही.
तिची पिशवी तिची पिशवी उचकली म्हणल्यावर तिला
समजून घ्यायचं ना. हा अहो, गावन खाली पडली होती, गावन आता ठेवली सापडली, आता काय नाही राहील. आता काय गेलं का तुमचं?
बरं राहू दे, काय नाही.
नाही ना. मग मी ठेवते पिशवी वरती तो जागते.
नको ठेवू बाई, मी ठेवते खाटेखाली.
आम्ही ठेव बस आपण पिशवी ठेवते व्यवस्थित, बस झालं.
मॅडम म्हटलं खालीच ठेवू, परत हे लोक काढतात माझी पिशवी. जाऊ दे, मी ठेवते खालीच.
काय करावं आणि काय नाही. सुशीला मावशीला जरा ध्यान ठेवा, खूप
हा
हा ध्यान
पिशव्या.
नाही आहे ना, मी जाऊ देत नाही तिला पण.
ठेवायचा. आता डोक्यात येडे, काय करा आपण? विलाज नाही ना आपला, दवाखान्यात विलाज नाही, काय करणार आपण? मॅडम देताना देतात गोळ्या, व्यवस्थित देतात, व्यवस्थित चालले. आता आपण काय करायचं सांगा बरं तुम्ही. थोडं समजून घेतलं तर सगळं होते. सगळ्यांनी आपण मिळून सपाटून घ्यायचं.
आता तुम्ही ठेवा तुमच्या पिशव्या, आमची जाऊ द्या आमच्या खाट्याखाली.
<laughs> बघा आमच्या इथं कसं कसं करावं लागल आणि कसं नाही.
आमचा आम्हाला वरीच होता.
मग असं बोललं म्हणजे सपाटून घेतं थोडं तरी आपण कमी बा बाजू घेतली म्हणजे बरं पडतं ना.
वाईट वाटतं ग पण. पण तुम्ही सगळ्यांनी तुमचं ठेवलं, मोनाजीचं पण तिथं व्यवस्थित ठेवायला पाहिजे ना ग कुंभार.
वरतर म्हटलं एक मिरच भांडण्यात भांडणं करण्यापेक्षा आपण थोडंसं गोडीत बोललं म्हणजे सगळं मिटते.
हा
छान मिटते.
मिटलं का नाही? राहिलं का कुठं?
आता ते जरा पसाराच मी काय करते, मला ना काय करू ह्या पसाऱ्याचं तुमच्या मला काहीच कळेना गेले.
आता
काय तुम्ही थापी लावले मला काय कळच ना गेले, काय लावले तुम्ही थापी?
ये ते टप्पी यांचे कपडे हे दोन पिशव्या मी परत वर ठेवले
माहिती पिशवी
लायटरच्या, इथं खाली होत्या ना
कशाच्या कशाच्या?
आम्ही काढतो ना पिशव्या कपडे
लायटरच्या लायटरच्या पिशव्या, हा लायटरच्या पिशव्या दोन्ही वर ठेवले.
हा डायपर.
आम्ही दोघींनी चूल वर करून वर ठेवले.
आमची कुंभार होय, आमच्या कुंभार कशाच्या पिशव्या आहेत ते?
रायफल.
राय
लायटर.
हा, आता येत नाही, काय करणार, विलाज नाही.
विलाज नाही.
तुम्ही घेता समजून, पण घे- घेता, पण या दोन्ही पिशव्या वरती आल्या ती मेसची पिशवी वर ठेवली.
जाऊ दे आता मोना आजीकडे जाऊ दे मला. मोना आजीला आलाय राग, वाईट वाटायला लागले.
जाऊ दे,
आज जरा दुपारी म्हटलं छान व्हिडिओ काढावा, तर आमच्याकडे बघा हे काय असतं. सुशीला मावशी सगळं बरं जाऊ दे.
मॅडम इकडे काय टोचतंय बघा मला.
कुठं टोच आले ग माई तुला? अगं कानातलंय तुझ्या. मोना आजी ताव ताव आणि ताईचं कानातलं पडले मी हे बघ कसं करा मोना आजी. हे बघ धर तुझं का आणि ताईचं.
माझं नाही ते, माझ्या डोक्यात कुठं आले हे? मी ते झटकून टाकलं आता चादर.
बघू कुठं ठेवलं तुझं, तुझा बेड.
हा ते वर ठेवले आता मी ते धुते पहिले गाऊन, सारा शीचा वास येतो तसं.
हा हा दूध कोणी घातली होती तुझी गाऊन?
हे काय बाया बाई, माझी उशी खोललीस, पिशवी खोललीस, शहाणी आहेस का तू?
नाही का?
आणि मला रोज म्हणते जेवलीस का, जेवलीस का, यासाठी विचारित होते.
माझं पण तसंच करायचं.
हा
बघ ना
काय बघितलं माझं पण तसंच कळलं.
ते पिशव्या चापचून तिची नीट पिन लावावी जरा गाऊनला. आता तू बदलले वाटतं ना गाऊन.
पिशी वर आहे.
हा ना,
माझी पिशवी बघ ना आता खाली फेकून दिली, मग तिला बरोबर चान्स भेटला.
जाऊ दे आता, घाल धुवून टाकावे आता. ए कुंभार, मोना आजीची तेवढी गाऊन धुवून टाक ना, नाहीतर
आम्ही टाकतो
हो ते निसायचं आलं
तिला दम लागतोय माहितीये का. ती एवढं टेन्शन घेतलंय तिने.
गावन मी धुते
एका गाऊनचं एवढं मोना आजी टेन्शन घेतात का?
ना, गावन धुवून टाक,
मी कोणाच्या याला हात बी नाही लावत मॅडम कधी.
अगं लावू दे, काय होतं, जाऊ दे मोना आजी, गाऊन तर आहे ना. मी अजून दुसरी नवीन गाऊन देईल तुला, कळलं?
धुवून टाकते, साबण लावून धुवून टाकते,
हा ते बघ कुमार मॅडम काय म्हणाले बघा तेव्हा.
साबण लावून धुवून टाकते.
मोनाजी
हा
माझा
बघ की.
थांब, काय लागलं का बघू पहिलं.
साबण मी धुवून टाकते.
हा असू दे, घाण बी लागली असेल तर धुवून टाकू आपण, फॅन लावू.
मी कधीच नाही कोणाच्या याला हात लावीत.
राहू दे, जाऊ दे, काय होतं त्याला.
शी, वास धर,
हा.
साबण देते तुला.
चालतंय साबण.
हाय की तुझ्याकडे साबण आहे ना?
आहे ना माझं.
जाऊ दे, टेन्शन, आराम कर बरं, झोप बरं जरा, झोप. सगळ्यांनाच मी सांगितले झोपा दुपारचं म्हणून. मी आले होते म्हटलं काय चाललंय वरती.
काय का हो का, आजी सगळ्यांनी शपथ घेतली, ती येडे या त्यांना दा दवाखान्यात बी टाकलं तसंच शपथच घेतलं नाही, काही इलाजच नाही आपण.
आता मी इथं ठेवते ना, माझी पिशवी कोण घेतो तो बघा.
आम्ही
मी कधी खाली जाते का कामाला काय तरी,
कामाला निसायला येते ती, लसूण सोलायला येते, काहीतरी निसायला येते ती.
मग मी खालीच असते ना.
कुठे नाही मला नाही
तिला बस, तिला मग वरी थांब म्हटलं तरी ती थांबत नाही. तिला म्हणती नको वरी, मला खाली जायचंय.
नाही, मी म्हणतात बस जरासं, जाऊ नको खाली बसा.
हा हा
करमतच नाही म्हणजे आम्ही दोघे जण करमतच नाही आम्हाला.
मला नाही.
वचला आजीन ते बसतच नाहीत खाली. बरं जाऊ दे, साबण लावा निर्मळ. आणायचं का साबण आहे का नाही?
हाय हाय
केवढा साबण आहे तो?
हाय, एवढं संपून टाकते मी, सांभाळून वापरते.
साबण नाही तुम्ही लावते माझा.
ते किती सांभाळून वापरतात बघा आमच्या आजी लोक.
तर
चांगला देऊ कसा कसा उलटा करून साबण लावून कुंभार.
संपला तरी चालत, दुसरा घेते मी.
हा पण निर्मळ देऊ मोनाजीचं. जाऊ दे आता, टेन्शन नको घेऊ, तिकडच बघत नको बसू मोनाजी. तिचं लक्ष तिकडच आहे सगळं. तिचं खूप छान ठेवणं असतं तिचं सगळं, तिचं सगळं सामान वगैरे ती खूप व्यवस्थित ठेवते.
तिने एक चॉकलेटी गाऊन दिलाय.
ती वत्सल आजीची गाऊन आहे,
तिला शिवायची ना म्हणून मी शिवीत नाही
हा शिवाय
पण आता शिवायचं नाही अजून एक महिनाभर तर काहीच शिवायचं नाही.
म्हटलं.
किती फाटल्या तरी गाऊन शिवायचं नाही, व्यवस्थित ठेवते सगळं.
मी म्हटलं तिला, म्हटलं जाऊ दे माझ्याकडे शिवायची.
आणि मोनाची मी तुमचं तुम्हाला म्हणणं तसंच आहे अजून मला.
तिचं ऑपरेशन झालेलं आहे, तिला शिव म्हणायचं नाही. काही तुझं पण झालेलं आहे.
म्हणलंच ना.
काही सुईला दोरा लावायचा नाही, धुरात जायचं नाही, फुफुट्यात जायचं नाही. सुशीला मावशीकडे जरा लक्ष ठेवा तुम्ही.
हा, लक्ष केलं लक्ष नाही केलं तर हम्म, पळून जातो.
आ पळून जातो.
हा.
खाली उतरायला लागले आहे, उतरू देऊ नका खाली कोणच तिला. काय खाली उतरू नको सुशीला मावशी. हा.
सांगून.